मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. शालेय स्तरावर कायदा सुव्यवस्था मजबूत ठेवण्यासाठी निर्भया पथक अधिक दक्ष ठेवणार असल्याचे प्रतिपादन म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी म्हसवड येथे केलं आहे. क्रांतीवीर ज्युनियर कॉलेज म्हसवड येथे निर्भया पथक कार्यवाहीबाबत कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी संस्था अध्यक्ष कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर, डिजिटल मीडिया एबीपी माझाचे निवेदक मंदार गोंजारी, संस्था उपाध्यक्ष ॲडव्होकेट इंद्रजित बाबर, प्राचार्य विठ्ठल लवटे, JD Gonjari इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे म्हणाले, विद्यार्थ्यांनो, तुम्ही खूप नशीबवान आहात. तुम्हाला हवे असणाऱ्या शैक्षणिक सोयी सुविधा तुमचे आईवडील देत आहेत. बदलत्या परिस्थितीनुसार दर्जेदार उच्च शैक्षणिक सुविधा सुद्धा तुमच्यासाठी उपलब्ध आहेत. या सर्वांचा लाभ घेऊन सुजाण नागरिक बनण्याचा प्रयत्न करा. TV, mobile तसेच उपद्रवी सोशल मीडियापासून वेळीच दूर राहा. जीवनात जिद्द चिकाटी बाळगा. नेहमी सकारात्मक राहा. अभ्यासाबरोबर खेळाला सुद्धा महत्त्व द्या. आई वडील आणि गुरुजनांबाबत आदर बाळगण्याचे आवाहन सोनवणे यांनी केले. पुढे बोलताना अक्षय सोनवणे म्हणाले, सोशल मीडियाचा दुरुपयोग टाळा, त्यापासून चार हात लांब राहा, अन्यथा तुमच्या जीवनाचा विध्वंस ठरलेला आहे. शालेय मुलींची छेडछाड, त्याबाबतचे कठोर कायदे, या कायद्याच्या अंमलबजावणीमुळे टवाळखोर प्रवृत्ती तसेच रोड रोमियोंच्या आयुष्याचे होणारे वाटोळे याबाबतही अक्षय सोनवणे यांनी माहिती दिली. शालेय स्तरावरील मुलींच्या संरक्षणासाठी स्वसंरक्षणाचे धडे देणे तसेच निर्भया पथकाच्या माध्यमातून आपण सुयोग्य कायदा व्यवस्था राखण्यासाठी अधिक दक्ष राहणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. क्रांतीवीर शैक्षणिक संकुलाच्या उपक्रमशीलतेबद्दल तसेच उच्च गुणवत्तेबद्दल सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे यांनी गौरव उद्गार काढले. यावेळी संस्थापक विश्वंभर बाबर यांनी संस्थेअंतर्गत सुरू असणारे विविध उपक्रमांची माहिती दिली. प्राचार्य विठ्ठल लवटे यांनी सूत्रसंचालन केले, तर मान्यवरांचे आभार प्राध्यापिका पल्लवी देशमुख यांनी व्यक्त केले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.